काल मी डीमार्टमध्ये गेली होती आणि डीमार्टमध्ये शॉपिंग करत असताना मला पिझ्झा बेस दिसला. पिझ्झा बेस दिसला आणि मुलं खुश झाली. मुलं म्हणाली, आई पिझ्झा बेस घ्यायचा. मग पिझ्झा बेस मी घेतला, घरी आलो आहे आणि मुले म्हणाली लगेच मला आम्हाला पिझ्झा खायचा आहे आणि म्हणून मी आज पिझ्झा बनवणार आहे. पिझ्झा बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च आणि डीमार्टमधून आणलेला रेडीमेड पिझ्झा. एका पॅकेटमध्ये साधारणपणे तीन बेस हे येतात. त्यानंतर अमूल बटर मी या ठिकाणी घेतले. Pizza sauce, mayonnaise, tomato sauce, मोझरेलाचं चीज, त्यानंतर चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो या ठिकाणी मी घेतले. आता एक पिझ्झा बेस घेतला आहे. पिझ्झा बेसवर थोडासा टोमॅटो सॉस टाकला आहे. त्यानंतर थोडंसं मेयोनीज या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर पिझ्झा सॉस जो आहे तो सॉसही मी या ठिकाणी टाकले आहे. ही सगळी जी सॉसेस आहे ती सॉसेस आपण व्यवस्थित मिक्स या ठिकाणी करायची आहे आणि जो पिझ्झाचा बेस आहे त्या बेसवर सुंदर अशी सगळ्या बाजूने कुठेही पिझ्झाचा बेस जो आहे तो रिकामा ठेवायचा नाही. त्यानंतर आपण कापून घेतलेली जी शिमला मिर्च आहे ती प्रथमतः घालून घ्यायची आहे. आपल्याला आवडीप्रमाणे आपण आपल्याला जेवढ्या भाज्या आवडतात त्या भाज्या देखील आपण या ठिकाणी टाकू शकतो. पण नॉर्मल जो पिझ्झा मिळत असतो त्यामध्ये टोमॅटो, शिमला मिर्च आणि कांदा इतकंच व्हेजिटेबल्स या ठिकाणी वापरले जातात. आणि पिझ्झाच्या निमित्ताने मुलांच्या पोटात देखील शिमला मिर्च आणि टोमॅटोसारख्या व्हेजीज या पोटात जातात. म्हणून शक्यतो आपण पिझ्झा बेस पण घरी बनवावा, पण पिझ्झा बेस बनवण्याची प्रक्रिया थोडी वेळखाऊ आहे, म्हणून मी आज हा रेडीमेड पिझ्झा बनवत आहे. मी आता टोमॅटोसुद्धा त्यावर टाकून घेतला आहे, कांदा टाकून घेतला आहे, पिझ्झाची जी सिझलिंग आहे किंवा ऑरिगॅनो आहे माझ्याकडे तो ऑरिगॅनो या ठिकाणी टाकलेला आहे. त्यानंतर जे चीज आहे मोझरेलाचं ते चीज व्यवस्थित आपल्या आवडीप्रमाणे या ठिकाणी टाकायचं आहे. मुलांना जेवढं जास्त चीज म्हटलं की तेवढा पिझ्झा हा मुलं आवडीने खातात, म्हणून भरपूर असं चीज मी पिझ्झावर लोड करणार आहे.
सुंदर असं स सगळ्या ठिकाणी व्यवस्थित बेसवर चीज हे स्प्रेड मी आता केलं आहे. त्यानंतर वरतून मी चिली फ्लेक्स या ठिकाणी टाकलेले आहे. आता पिझ्झा बेस कढईत ठेवण्यासाठी रेडी झालेला आहे. पिझ्झा बनवत असताना दुसऱ्या बाजूला मी कढईही तापत ठेवलेली होती. कढई आता छान तापली आहे आणि तापलेली कढईमध्ये थोडंसं बटर आपण खाली टाकायचं आहे की जेणेकरून कढईला बेस हा चिटकला जाणार नाही किंवा बेस बटरमुळे खालच्या बाजूने सुद्धा व्यवस्थित शेकला जाईल. थोडंसं बटर या ठिकाणी मी टाकलेलं आहे. बटर कढईला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तुम्ही हे मायक्रो ओव्हनमध्ये पण करू शकता किंवा एअर फ्रायर असेल तर एअर फ्रायरमध्ये सुद्धा असा पिझ्झा रेडी होतो. एक पाच सात मिनटासाठी, पाच मिनटात होतो पण पाच सात मिनटासाठी आपण त्याच्यासाठी झाकण ठेवूया. आणि झाकण ठेवल्यानंतर पिझ्झा खालच्या बाजूने जळू शकतो म्हणून त्याच्यावर लक्ष ठेवायचं आहे. चीज हे मेल्ट झालं की आपण समजून जायचं की पिझ्झा हा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. आता आपण हा पिझ्झा सर्विंग बाउलमध्ये काढूया. आपण बघू शकतो की आपण टाकलेलं जे चीज आहे ते अतिशय सुंदर असं मेल्ट या सगळ्यांनी झालेलं आहे. पिझ्झा सर्विंग बाउलमध्ये मी घेतला आहे, सॉरी सर्विंग प्लेटमध्ये मी पिझ्झा काढून घेतला आहे. तो असं सुंदर असा कट करायचा आहे. आपल्या आवडीचा शेप कट करत असताना आपण या ठिकाणी देऊ शकतो. आपण बघू शकतो की चीज अतिशय सुंदर असं मेल्ट या ठिकाणी झालेलं आहे. तर खाण्यासाठी रेडी आहे पिझ्झा. ही रेसिपी करून बघा, खा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.